नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. शीर्षक वाचूनच समजलं असेल की विषय काय आहे. शिवरायांचा अंगरक्षक कसा झाला स्वराज्याचा भक्षक. प्रतापगडच्या पायथ्याशी बत्तीस दातांचा आणि दोन पायांचा बोकड म्हणजेच अफजल खान येणार होता. तो दिवस दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. शिवराय आपले दहा अंगरक्षक सोबत घेऊन प्रतापगडच्या पायथ्याशी पोहोचले. त्यामधील एक शूर अंगरक्षक म्हणजे संभाजी कावजी. संभाजी कावजी हे शूर, पराक्रमी आणि मुत्सद्दी होते. शिवरायांनी ज्यावेळी जावली जिंकली त्यावेळी चंद्रराव मोरे मारला गेला, परंतु त्याचा भाऊ हनुमंतराव मोरे हा जावलीच्या खोऱ्यात मुक्कामी होता. त्याला मारल्याशिवाय धोका संपणार नव्हता हे शिवरायांना माहीत होते. त्यासाठी महाराजांनी संभाजी कावजी यास सोयरीक जुळवायची आहे याकरता हनुमंत मोरे यांच्याकडे पाठवले. त्यावेळी एकांतात बोलत असताना संभाजी कावजी याने कटारीचा वार करून हनुमंत मोरे याला ठार केले आणि जावली काबीज केली. ज्यावेळी अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याशी आला त्यावेळी महाराज हे जाणून होते की अफजल दगा करणार, म्हणूनच राजांनी आपल्यासोबत विश्वासू मावळे घेतले. संभाजी कावजी हे सुद्धा अंगरक्षक म्हणून शिवरायांसोबत प्रतापगडच्या पायथ्याशी गेले. अफजल खान आणि महाराजांची भेट झाली. खानाने दगा करता शिवरायांनी बत्तीस दातांचा बोकडाचा म्हणजेच अफजल खानाचा कोतला बाहेर काढला. दगा दगा हा शब्द ऐकताच खानाचा अंगरक्षक बडा सय्यद हा शिवरायांवर धावून आला. त्याचवेळी महाराजांचा अंगरक्षक जीवा महाला याने बडा सय्यद यांचा हात वरचेवर उडून त्याला ठार केला. इतक्यात जखमी झालेला अफजल खान आपल्या पालखीत बसून पळणार तेवढ्यात संभाजी कावजी यांनी पालखीला असणारे भोई यांचे लागलीच पाय कापून जखमी असलेल्या अफजल खानाचा मुंडका कापून तो घेऊन शिवरायांजवळ आला. अशा या पराक्रमानंतर महाराजांनी संभाजी कावजी यास चाकण येथे संपूर्ण पागेचे अधिकारी केले. त्यानंतर काही कालातच शाहिस्तेखान आपली लाखांची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. त्यावेळी पहिल्यांदा त्याने चाकणच्या किल्ल्याला वेढा घातला. किल्ल्याचा किल्लेदार फिरंगोजी नरसाला याने हा किल्ला छप्पन दिवस लढवला. पण चौदा ऑगस्ट सोळाशे साठ या दिवशी चाकणचा किल्ला फिरंगोजींना सोडावा लागला. शाहिस्तेखानाची फौज पाहता संभाजी कावजी यांचा बाबाजी राम नावाचा मित्र शाहिस्तेखानात जाऊन मिळाला. यावरून शिवराय संभाजी कावजी यांच्यावर रागावले व नंतर याचा राग आणि स्वार्थासाठी संभाजी कावजी हा सुद्धा शाहिस्तेखानाला जाऊन मिळाला. शाहिस्तेखानाला संभाजी कावजी याच्या पराक्रमाची माहिती होतीच, त्यामुळे शाहिस्तेखानाने त्याला पाचशे स्वारांची मनसब देऊन मौजे मलकर या गावी नेमणूक केली. संभाजी कावजी स्वराज्यात असताना त्यांच्याकडे स्वराज्याबद्दलची भरपूर माहिती होती.
आणि त्यांच्यापासून स्वराज्याला धोका निर्माण होईल अशी कल्पना महाराजांना होतीच. महाराजांनी वेळ न घालवता स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांना संभाजी कावजी यांचा बंदोबस्त करण्यास पाठवले. सरनोबत प्रतापराव गुजर यांनी मौजे मलकर येथे जाऊन संभाजी कावजीसोबत युद्ध केले, पण सरनोबत प्रतापराव गुजर यांच्यापुढे संभाजी कावजी यांचा निभाव लागला नाही आणि त्या युद्धात एप्रिल सोळाशे एकसष्टमध्ये संभाजी कावजी यांना ठार करण्यात आले. अशा या शूर पराक्रमी अफजल खानाचा मुंडकं छाटणाऱ्या पण स्वार्थ आणि मोहापायी स्वराज्याशी द्रोह करणाऱ्या एका शूरास महाराजांनी यमसदनी धाडले. जे स्वराज्यासोबत फितुरी करतील, मग ते आपले सोबतचे असोत वा बाहेरचे, त्यांच्यासाठी शिक्षा ही ठरलेलीच. महाराजांनी संभाजी कावजी यांचा शेवट केला तो अगदी बरोबर केला असंच म्हणावं लागेल. सद्यस्थितीला संभाजी कावजी यांची समाधी पुणे जिल्ह्यात चिखलावडे या गावात आहे. अशीच आणखी इतिहासाची माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.